राम राम मंडळी, आज बनवायचा आहे आपल्याला आयुर्वेदिक काढा आणि फक्त वनस्पती बघू शकता. ह्या वनस्पतीला जर बघितलं ना, चांगले चांगले घाबरून पळतात, पण हीच वनस्पती मंडळी निसर्गाची ताकद आहे आणि शरीराची ताकद आहे. तुम्हाला कसलीही उष्णता असू द्या, डोळ्याचा त्रास असू द्या, अजून कशाचा त्रास आहे आणि जिभेला फोड आले हो, तोंड आले हो ना,
मुळव्याधाचा, जिभेला फोड आले, तोंड आलं, त्याचा ह्यो रस काढायचा, रस लावायचा तोंडाला, त्याने गायब होतं, तोंडच नाही येत.
हां तुम्ही पहिल्यापासून
हा, आम्ही पहिल्यापासून हेच करतो.
आपण सकाळीच आजीला काढा दिला ना.
सकाळीच काढा दिला ना आजीला.
मंडळी, ह्या बिलायतीच्या झाडाचा आम्ही नेहमी काढा बनवत असतो. आमच्या आईने शिकवलेला आहे आम्हाला आणि आईला आईच्या आईने शिकवलेला आहे, बरोबर नाही?
हो.
तर ह्या वनस्पतीला आहे ना इतके जण घाबरतात ना, पण ह्या वनस्पतीचा उपयोग असा आहे. आई, हे फुल तोडल्याच्या नंतर इथं डोळ्यात जो हे भरायचा ना,
रुचिक रुचिक भरायचं त्याचा चिक राहतो ना ह्याला, पिवळा पिवळा चिक आहे ह्या बा, ह्या बा, हे चिक निघतो का, ह्यो चिक आहे का घ्यायचा आणि असं डोळे आले का असा डोळ्यात घालायचा, असा डोळ्यात घालायचा काजळावानी, असा काजळावानी डोळ्यात घालायचा.
हां हां, डोळे स्वच्छ होतात ना यांनी आणि डोळे येत नसतील.
डोळे स्वच्छ होत्या, डोळे येत नाही. हा,
आणि आई, हे फुल तोडायचं आणि त्याचा जो रस निघतो तो काय करायचा?
तो डोळ्यात घालायचा, डोळ्यात घालायचा, जिभेला लावायचा, डोळे निर्मळ राहत्या, तोंड डोळे येत नाहीत आपले.
हा, डोळे निर्मळ राहतात बुवा.
हे काय, हे काय असं चक निघतोय, पाहू शकता तुम्ही.
हा हा, त्या काय चिका आहे ना त्याला. हा बरोबर आहे, भरपूर चिक.
मग हे डोळ्यात घातला,
असं जिभेला लावायचा ना.
जिभेला लावायचा, आपल्याला आतून फोडं येत्या का त्याला लावायचा, ते गायब होते, आपल्या टोपानी राहत नाहीत ना, याने राहून जातं ते.
हा हा, हा हा. तर मंडळी, असे 4 ते 5 प्रकारचे आजार ह्या बिलायतीच्या झाडाने राहून जातात.
बेलायतानी राहत्या.
डोळ्याचा कसला आजार असू द्या, जिभेला फोडा असू द्या, आणि एक नंबर उष्णता आणि कसलंही जरी मूळव्याध असलं ना, तुम्ही किती खर्च करा मूळव्याधाला, फरक पडणार नाही.
मुळव्याध असला ना काहीच नाही होत.
पण बिलायतीचं एकमेव झाड असं आहे, याचा आयुर्वेदिक काढा कसा बनवायचा आहे मी तुम्हाला सांगणार आहे. आता बघू शकता, ह्या बिलायतीचे भरपूर झाडं आणलेले आहेत मी आणि ह्या बिलायतीच्या मुळ्या आहेत, ह्या कट करून घ्यायच्या नाही तर ठीक आहे, चला.
याच्या मुळ्या काढायच्या आता. हा,
तर मंडळी, गावची चव या यूट्यूब चॅनलच्या द्वारे मी भाग्यश्री आणि आई तुम्हाला आयुर्वेदिक काढे बनवून दाखवत असतो, आयुर्वेदिक भाज्या बनवून दाखवत असतो आणि जी माहिती देत असतो ती प्रत्यक्ष देत असतो. मंडळी, तुम्ही भरपूर लांबून लांबून आपले व्हिडिओ बघता, आम्हाला खूप छान वाटतं, तुमच्या कमेंट पण चांगल्या चांगल्या येतात. तर मंडळी, तुम्हाला विनंती करतो, हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तुमच्या लहान बाळाला असू द्या, तुमच्या आईवडिलांना असू द्या, कसलीही जरी उष्णता असली, कसलाही जरी डोळ्याचा त्रास असला तर फक्त याचा काढा प्यायचा आहे. आणि उर्वरित उपाय आपण हे जे पानं असतात ना, याच्या प्रत्येक पानाची काय आहे, फुलामध्ये काय आहे, देठामध्ये काय आहे, तो तुम्ही तुमच्या डोळ्याला जिभेला लावू शकता. आणि तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चूल पेटून घेतलेली आहे भाग्यश्रीनी आणि एक तांब्या पाणी टाकलेलं आहे कढईमध्ये. तर आई, ह्या मुळ्या स्वच्छ धुवायच्या आणि त्याच्यात कट करून टाकायच्या ना.
टाकून द्यायच्या. हा,
बरं बरं.
आणि मंडळी उष्णता फार डेंजर असते बरं का. उष्णतामुळे आपले पाय फाटतात ना, टाचा, आणि नेहमी नेहमी तोंड येत असतं.
तोंड हा टाचा फाटा त्यांना नेहमी तोंड येतं.
आणि बरेच जणांचे असे डोळे येतात, लाल होत्या डोळे.
डोळे लाल होत्या का त्यांनी तर नेहमी लावायला पाहिजे असं काजळ घातल्यावानी.
हा, पण आई मला काहीच म्हण, उष्णताचा लय डेंजर आजार आहे.
लय डेंजर आहे.
आणि मी काय म्हणतो, आपल्याला निसर्गाने इतक्या अद्भुत रानभाज्या दिलेल्या आहे, पण याची ओळख कुणालाच नाही.
हो. नाही नाही.
मी लहानपणी याला घाबरायचो, पण जेव्हा तुम्ही आईला काढा द्यायचे, आम्हाला काढा द्यायचे ना, तेव्हा हे कळायला लागलं हे अजिबात विषारी झाड नाही.
हा. नाही नाही, विषारी नाही.
बरोबर का नाही आई? बिलकुल विषारी झाड नाही.
म्हणजे याचा कडा पेतो आपण.
हा, ह्या झाडावर मंडळी, ह्या बिलायतीच्या झाडावर प्रेम करायचं शिका आणि प्रत्येकाला ह्या झाडाचा आहे ना प्रसार करा. हे झाड विषारी नाही, तुम्ही या झाडाचा काढा पिऊ शकता. आई या मुळ्या तोडून घेऊ ना आता.
हा तोड ना.
मंडळी तुम्ही आजचा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा बरं का. तुम्हाला कळकळीची विनंती करतो, कारण की इतक्या जणांना आजार आहे ना, हा भरपूर जणांना आजार असतो उष्णताचा. आई पोते दोन झाडं काटेले आई डेंजर असतात बरं का याला.
लय काटे, त्या काट्यामुळेच लोक घाबरत्या
आणि हा, आणि कसलाही उन्हाळा असू द्या, किती का उन्हाळा असू द्या, हे हिरवागार म्हणजे हिरवगारच राहणार का काय.
त्याला. हा, त्याला मरणच नाही. घेते टोकर धुवून काढू आपण.
भाग्यश्री आपल्या प्रेक्षकांना मुळ्या दाखव बरं जवळ येऊन. मंडळी 7 ते 8 झाड आणले होते, ह्या प्रकारे मुळ्या घेतलेल्या आहे मी. आता धुवून घेतो आणि मग याचे तुकडे करून घेऊ. मुळ्या स्वच्छ धुवून घेऊ. ह्या मुळ्या आहे ना कट करायच्या आत धुवायच्या, धुतल्याच्या नंतर आपल्याला चांगल्या कट करून घ्यायच्या आहे. स्वच्छ धुवून झाल्यात आता.
हे दगडावर जरी ठेसून घेतल्या ना, कचा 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 ठेसायच्या आणि पाण्यात टाकायच्या,
मंडळी ह्या काड्या काय करायच्या आहे आपल्याला, मी तुम्हाला काय सांगितलं होतं, कट करून टाकायच्या आहे ना, पण आईचं म्हणणं असं आहे, हे जर काड्या कट केल्या तर त्या उकळत नाही लवकर आणि त्याचा रस उतरत नाही पाण्यामध्ये.
उकळत नाही, रस उतरत नाही लवकर. हा, कुठं आहे दगडावर ठेसायचो आम्ही.
तर तुम्ही पहिले काय करायचे, दगडावर ठेसून, दगडावर ठेसायचे.
हा,
तर मग आपण त्या पाट्यापेक्षा या खलबत्त्यात कुटून घेऊ.
कुठ ना कुठून घे.
चांगला चोथा करायचा ना याचा.
हा, त्याची फक्त साल दोन जागा झाले का ते लवकर उकळत.
मंडळी तुम्ही अशा बिलायतीच्या ज्या मुळ्या असतात ना, तुम्ही खलबत्त्यामध्ये किंवा पाट्यावर ठेसून घ्या बरं का. या मुळ्या आपण खलबत्त्यात चांगल्या बारीक करून घेणार आहोत, म्हणजे ठेसून घेणार आहोत.
हा, फक्त ठेसायचे आपल्याला.
काय गार लागतात आई मुळ्या.
लय भारी.
आई पण लय गार आहेत मुळ्या.
मी डोळ्यात पाय बरं आता रुच चिक घातला त्याचा, कसे शान डोळे झाले, गार पडले.
हा हा, म्या मुळीचं असं केलं ना, इतकं गार लागतंय ना डोळ्याला.
मग तसंच गार लागलं पाहिजे.
आमचा राम आहे, राम मंडळी एकाच वर्षाचा.
पा कुठं कुठ
राम बसा बसा खाली, तिकडं तोंड करा, तिकडं तोंड करा.
आई झाल्या बारीक बरं का चांगल्या.
झालं का?
बस एवढ्या.
हा बस बस, फक्त आपल्याला आरग उतराव चांगला म्हणून ठेसायचे त्या.
मंडळी फार आयुर्वेदिक उपाय आहे बरं का, नक्की बनवा, नक्की करा. आणि आता असं नका म्हणू आम्हाला औषधी वनस्पती भेटेल कुठं. ह्या वनस्पतीने वैताग आणलेला आहे रस्त्याच्या कडेला, शेतात, शेतकऱ्याच्या बांधावर भरपूर जण वैतागलेले आहे.
कुठं पण आहे.
याला कुठं पण आहे, सर्रासपणे जंगलामध्ये भरपूर तुम्हाला ठिकाणी भेटन, डोंगराळ भागात तर भरपूर भेटन.
मुळ्यादाला 50-50 हजार मुळ्यादाला ऑपरेशन करायला घालूस तर
हा ऑपरेशनला. आणि मंडळी मूळव्याधाचा त्रास असा असतो, तुम्ही किती ऑपरेशन करा, किती दवाखाना करा, पण तुम्हाला फरक पडणार, पण तो तात्पुरता पडणार आणि नंतर म्हातारपणात परत उद्भवतो नाही का.
असं परत उद्भवत होती.
ह्या वनस्पतीचा जास्तीत जास्त उपयोग करा आणि ही वनस्पती आपली जास्तीत जास्त शेअर करा. आई आता मुळे घेतो टाकून बरं का कढईत.
हा टाक त्याच्यात पाणी उकळले टाक.
ह्या पद्धतीत बारीक झाल्या आता, लय छान बारीक झाल्यात पण आई.
हां
आणि अशा कढईत टाकून घेतल्यात. खलबत्ता चांगला पुसून घेतलाय, खलबत्ता चांगला असा पुसून घेतलाय. भाग्यश्री आज लोखंडाची कढई काय शेतातच आहे काय आपल्या?
हो
शेतात जायला जमलंच नाही, घरगुती कढई घेतली. वा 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 आई किती कलर आलाय
हो, मग असंच उकळत असतं, असंच येत.
याचा, पूर्ण आरग उतरलेला आहे आता कढईमध्ये.
उकळून उकळून काही नाही, 2 तांब्याचं एक तांबरच पाणी ठेवायचं,
तर मंडळी याचं प्रमाण आहे, एक तांब्या पाणी टाकलं होतं आपण, आता आपला 1 ते 1.5 ग्लास काढा झालेला आहे भरपूर आणि चांगल्यामुळे उकळून आरग उतरलेला आहे. आपण ठेसून घेतल्यामुळं जास्त टाइम नाही लागला आरग उतरायला.
लवकर उकळा त्या.
हा मंडळी तुम्ही ह्या आयुर्वेदिक काढ्याचा विचार कराल की दादांनी आम्हाला प्रमाण नाही सांगितलं. आई आता आपले प्रेक्षक अशा कमेंट करतील की याचा काढा किती दिवस घ्यायचा आहे, तर तसं मला तर वाटतं या काढ्याला काही लिमिट नाही बुवा किती दिवस घ्यायचा म्हणून.
हो, तुम्ही रोज घ्या, दिवसाआड घ्या, 4 दिवसातून घ्या तरी चालतो.
हा आणि हा पण मला तरी वाटतंय जर एखाद्याला प्रचंड उष्णता असेल तर मला तरी वाटतं याचा 3 वेळेस काढा पेल्या पेल्या एकदम आराम भेटेल.
दोन तीन दिवस प्यायचा मग सलग.
हा मंडळी तुम्ही 3 दिवस याचा काढा घ्या, एक कबर काढा घ्या, तुम्हाला परत 6 महिने अजिबात उष्णता शिवणार नाही शरीराला, बरोबर आहे का नाही?
हो हो हो,
तर मंडळी याचं पथ्य असं आहे, सकाळी घ्या, दुपारी घ्या, संध्याकाळी झोपताना घ्या, कधी पण घ्या, आहे का नाही?
कधी पण घ्या दिवसात.
मंडळी असा खळखळ खळखळ उकळून आपला काढा निम्मा कमी झालेला आहे. आता आई घेऊन उतरून, गरम आहे थोडा गार होऊन द्यावा लागेल बरं का.
हा उतर ना, नाही गाळून घेऊन आधी
मंडळी बघू शकता काय मस्त कलर आलाय आपल्या काढ्याला. आणि ह्या राहिल्यात मुळ्या सगळ्या उकळून घेतल्यात.
उकळून घेतलं.
स्वतः याचा जशी चहा पावडर शिल्लक राहते ना ती सुद्धा आपण पिळून घेतलेली आहे. आणि फक्त मंडळी काढ्याला आपल्या कलर तर बघू शकता आणि इतका खमंग वास सुटलाय ना आई, बरोबर आहे की नाही?
हो
बघितला ना काढा?
तर मंडळी आपला काढा तयार आहे आणि मी, आई आणि वडील मस्त काढा पिऊन घेणार आहे गरमागरम. तर मंडळी वडिलांकडे बघून तुम्हाला काय वाटतं? 80 वय आहे अण्णा, बरोबर आहे की नाही? तर असे आयुर्वेदिक उपाय त्यांना भरपूर माहीत आहेत. आता काढा तयार झाला की लगेच वडील प्लेट घेऊन आलेच. तर म्हटलं चला वडिलांना पण आपल्या व्हिडिओसोबत शेअर करूया.
गार करायला टाकते मी. थांब, चमचे चमच्याभर घेऊ ना आपण.
पहिल्यांदी चमचा चमचा घ्यायचा.
हा, चमचा चमचा घ्यायचा.
नाही होईन चट गार, जाऊ द्या आता देऊ टाकतो
नाही नाही, गार व्हायचं नाही लवकर.
होईल होईल.
होईन आता थोडं गारठ सुटलंय. आई याच्यात कबर ठेवलाय बरं का शिल्लक, आईला द्यायचं ना.
हो हो, हा आईल द्यायचा ना माझ्या.
अण्णा धरा तुम्हाला, मी भरपूर घेतो. नाही हा तुला.
गार होऊन द्या ना हो.
मंडळी आपण भरपूर काढा घेतलेला आहे. आता आपल्याला गरमागरम प्यायचा आहे. वा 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 वा. मंडळी उगं थोडासा कडू लागणार पण त्याच्यानंतर तोंड गोडच पाडणार. बरोबर आहे नाही?
कडू लागतो म्हणून आपला आजार राहतो.
बरोबर आहे ना? तो काय गुळण साखर थोडी नाही गोड लागाल.
आपण ती काय गुळण साखर नाहीये, आपण गोळ्या खातो त्या कडूच असत्या ना.
बरोबर आहे, त्या कडूच लागतात.
मग हे वनस्पती कडू आहे, याच्यामुळं आपलं सगळं आजार राहतोय. याने
बरोबर आहे ना? वडिलांचा संपला, माझाच बाकी थोडासा.
तुझंच बाकी राहिलं, आमचं संपलं.
दणदण प्यायचा. कडशिवाय लागू नाही होत औषध.
काढा पोटामध्ये गेल्याच नंतर लगेच गार पडलं.
पोटात भगभगच होत नाही याने, लय पोट
हा, जर लई तापत असेल नाही का पोट हातपाय, जर तुम्ही घेतला दुपारच्या टायमाला 4 वाजल्याच्या टायमाला तर तुम्हाला सायंकाळी खूप छान झोप येणार.
हा, थंड होतं
थंड होतं याने शरीर आपलं
हा, शरीर
थंड.
थंड.
थंड होतं आणि मग आपल्याला झोप पण चांगली येते.
पोटात झोप येते, पोटात भगभग होत नाही, आग होत नाही.
बरोबर आहे ना? हा, तर चला मंडळी आजचा आयुर्वेदिक काढायचा व्हिडिओ कसा वाटला आणि आपला मंडळी व्हिडिओ आजचा जास्तीत जास्त शेअर करा बरं का. मित्रपरिवारांना आपला व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना हे जे बिलायतीचं झाड आहे ना त्या झाडापासून त्यांना भीती वाटायची नाही. ते ह्या बिलायतीच्या झाडावर प्रेम करतील आणि त्याचा आयुर्वेदिक काढा नियमितपणे दररोज घेतील अशी अपेक्षा करू तो आजच्या व्हिडिओमधून. तर मंडळी चला पुढील अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया आयुर्वेदिक काढ्यामध्ये किंवा आयुर्वेदिक भाजीमध्ये.
छान आहे पण.
व्हिडिओची वाट बघा, तोपर्यंत जय महाराष्ट्र.